देशातील सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांमध्ये सर्वाधिक नवउद्यम निर्मात्यांमध्ये महाराष्ट्र अव्वलस्थानी असून राज्यात तब्बल २५,०४४ नोंदणीकृत नवउद्यमी आहेत. देशातल्या नवउद्यम निर्मात्यांच्या संख्येमध्ये 1,40,000हून अधिक वाढ नोंदवली गेली आहे, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री जितीन प्रसाद यांनी काल राज्यसभेत दिली. नवउद्यम निर्मात्यांच्या संख्येमध्ये महाराष्ट्रानंतर कर्नाटकचा नंबर असून तिथं 15 नवउद्यमींची नोंद झाली आहे. त्यापाठोपाठ दिल्लीमध्ये 14,734, उत्तर प्रदेशात 13,299 तर गुजरातमध्ये 11,436 नवउद्यमींची नोंद झाली आहे. नाविन्यता, नवउद्यमता यांच्या वाढीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी आणि यामध्ये गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार 16 जानेवारी 2016 रोजी स्टार्टअप इंडिया हा उपक्रम सुरू केला होता.